जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh dashak 14वा खंड त्यांना समज चौथा कीर्तन लक्षण श्रीराम समर्थ. कलियुगी कीर्तन करावे, केवल कोमल कुशल गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे एकीकडे, खटखट खंटून टाकावे, खलखल खलासी न करावी, खरे खोटे कौलो नेदावी वृत्ती आपली, गर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गलो नये, गौप्य गुज गरजू नये, गुण गावे, घष्टनी घिसनी घस्मरणपणे, घसर घसरू घसा गाणे, गुमगुमोची घुमणे योग्य नमे, नाना नामे भगवंताची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तन कीर्तीची अद्भुत करावी, चक चक चुकावेना, चाट चावट चालावेना, चरचर चुरचुर लागेना ऐसे करावे, चलचल चालना करू नये, चलिता चलिता चलू नये, चलने चालना करी नये कोणी एकासी, जे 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 म्हणावे ना, जो जो जागे तो तो पावना, जप जपो जनी जनार्दना संतुष्ट करावे, झिरपे जरे पाजरे जल, जलके जरुनी जलाल, धडधडा झलकती सकल प्राणी देते, याया याया म्हणावे न लगे, याया याया उपाव न लगे, याया याया काहीच न लगे, सुबुद्धासी, टक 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 करू नये, टाला टाली टिकू नये, टमटम टमटम लावू नये, कंटाळवाणी, ठस टोमस ठाकावे ना, ठक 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 करावे ना, टाके टमके ठसावे ना, मूर्ती ध्याने, डलम डलम डको नये, डगम डगम कामा नये, डलम डलम चुकू नये, हेकांडपणे, ढिसाळ ढाला ढलती कुंचे, ढोबला डसकन डोले नाचे, ढलेचे ना डिगडिगाचे, कंटाळवाणे, नाना नेटके नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे, ताल तंबूर तान माने, तालबद्ध तंत गाणे, तूर्त तार्किक तने मने तल्लीन होती, थरथरा तरगते रोपांच, ते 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 स्वय उंच, तिरतिर तिरतिर थिरावे नाच, प्रेमल भक्तांचे, दक्ष दानक्ष दाटले, बंदे प्रेबंद कोण दाटले, दमदम दुमदुम लागले जगदांदर, धूर्त तुर्त धावून आला, धिंग बुद्धीने धिंग दाला, डाके डाके धोकला, रंगा उगा, नाना नाटक नेटके, नाना मने तुके कौतुके, नाना नेमके अनेके विद्यापात्रे. पाप पलोन गेले दुरी, पुण्य पुष्कल प्रगटवरी, परत तो परी अंतरी चटकला कट. फुकट फाकट पटवणे नाही, पटकन फुगडी पिंग नाही, फिके फसकट फुल नाही, बकांत निंद्या. बरे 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 म्हणती, बाबा बाबा उदंड करती, भले भलेची बलावती कते लागी, भला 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 लोकी, भक्ती भावे भव्य अनेकी, भूषण भाविक लोकी, परोपकारे. मानेल तरी मानावे मर्मे, मत्त न व्हावे ममतेने, मिमी मिमी बहुत जने म्हणजेच आहे. एके टोकत एका पासी, येऊ येऊ येती धडसी, याया याया असं तयासी म्हणावे न लगे. रागरंग रसाला सुरंगे, अंतरसंगीत रागे, रत्न परीक्षा रत्न मागे, धावती लोक लवलवा लवती लोचन, लकलका लकले मन, लप लपो लपती जन, आवडीने वचने वाहू की वदेना, वावरे विवरे वसेना, वगतुत्व निव्वी जना, विनीत होनी सारा सार समस्ताला, सिको सिको जनाला, साहित्य संगीत सज्जनाला बरे वाटे. खरे खोटे खरे वाटले, खरखर कुरकुर खुंटले, खोटे खोटेपणे गेले, खोटे म्हणून या. शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रात शोधी बोधेना, शुक शारिका समेना, शब्द तयाचा हरुष हरुष असेला, आहा ओ ने बोलला, हित होईना तयाला, परत्रीचे लक्षावे लक्षिता लक्षी, लक्षिले लोचनाचे लक्षी, लंगिले लय ते लक्षी, वेगम मार्गे. क्षेत्र क्षेत्रज्ञ शोभतो, शमीने शमून शमवितो, शमने शोभने क्षेत्र देतो, सर्वाठाई. तिसरी दास बोधे गुरुजीच्या संवादे कीर्तन.